नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काय महत्त्वाची बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांना माहे मार्च 2025 वेतनकरता गट वाट पाहावी लागणार आहे. शालेय शिक्षण विभागाअंतर्गत प्राथमिक माध्यमिक संचालनालयामार्फत निधीचं वितरण करण्यात आलं आहे. परंतु मार्च महिन्याच्या राज्यातील सर्व कोषागार कार्यालयाअंतर्गत शिल्लक निधी सरकारकडे सरेंडर केली जात आहे. परंतु सदर आवश्यकतानुसार कोषागार कार्यालयांना वितरित केली जाते. त्यामुळे माहे एप्रिल माहे महिन्यात कोषागार कार्यालयाजवळ केवळ अत्यावश्यक बाबीच्या खर्चासाठी निधी शिल्लक असतो. मार्च paid in April वेतनाकरता सरकारकडून निधीचं वितरण करिता की निदान आठवडा भराचा अवधी लागणार आहे. त्यामुळे सदर महिन्यातील वेतनही विलंबाने सादर होतील हे निश्चित आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे DA फरक फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत काढण्यात आले नाहीत. अशा कर्मचाऱ्यांना DA फरक हा मार्च महिन्याच्या वेतनासोबत निधी उपलब्धतेनुसार काढायचा आहे. याबाबत आहरण व संवितरण कार्यालयामार्फत अधिकृत वेळा परिपत्रक जाहीर केलं जातील. ज्याचे माहे फेब्रुवारी महिन्यात घरभाडे भत्ता दर हे सुधारित 10%, 20%, 30% दर झाले नाहीत, त्यांनी माहे मार्च महिन्यात आपल्या शालार्थ प्रणालीमध्ये आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून अपडेट करून घ्यायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.